दयानंद नगर नांदेड येथील श्री दत्त मंदिरात मोठ्या हर्षोल्लास आनंदामध्ये साजरा करण्यात आला श्री दत्त जन्मोत्सव सोहळा. दयानंद नगर नांदेड इथं श्री दत्त मंदिरामध्ये आज सकाळपासूनच धार्मिक वातावरण पाहायला मिळालं. सकाळी विधिवत पूजा करून दयानंद नगर या भागातून नगर प्रदक्षिणा करण्यात आली. ठिकठिकाणी यावेळी पालखीचं जोरदार स्वागत करण्यात आलं. त्यानंतर आरती सोहळा आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचवेळी धार्मिक कार्यासोबतच सामाजिक राष्ट्रीय कार्याची जोड म्हणून रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित करण्यात आलं होतं. मोठ्या प्रमाणात तरुण तसंच तरुणींनी यावेळी रक्तदानाच्या राष्ट्रीय कार्यात सहभाग घेतला. याबाबतची श्री दत्त मंदिर संस्थांच्या वतीनं ही माहिती देण्यात आलेली आहे.
दत्त जयंती निमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच या दत्तपौर्णिमेनिमित्त सर्व भाविक भक्तांना या दत्तपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर दिवसभरात कोणकोणते कार्यक्रम या ठिकाणी आयोजित आपण?
आज सकाळी अकरा वाज अकरा ते बारा वाजेपर्यंत पोथी होती, त्यानंतर झाला. त्यानंतर आमच्या पूर्ण दयानंद नगर ते महादेव दालमिल तसेच शंकरराव चव्हाण पुतळ्यापासून पूर्ण दयानंद नगर मध्ये पालखी मिरवणूक निघाली. तसेच आता भंडाऱ्याचे आयोजन केलेले आहे, तसेच भंडारा चालू झालेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
गुरुदेव दत्त. दयानंद नगर मंडळातर्फे आपण हे पन्नासावं वर्ष श्री दत्त जयंती साजरं करत आहोत. यावर्षी आपण नवीन उपक्रमामध्ये आता बांधकाम झालेलं आहे आपलं मंदिराचं आणि यासोबतच आता भाविक दर्शन घेत आहे. जवळपास दरवर्षी दहा हजार भाविक आपल्या इथं दर्शनासाठी येतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. यावर्षी आपण सार्वजनिक उपक्रमामध्ये सामाजिक उपक्रम सुद्धा ऍड केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर आपल्याकडे होत आहे आणि त्याच्यासोबतच नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून प्रकृती परीक्षण आयुर्वेदाच्या संकल्पनेनुसार आज ते शिबिर सुद्धा आज आपल्या मंदिरात संपन्न होत आहे. अशा प्रकारे आज सार्वजनिक उपक्रम आणि सामाजिक उपक्रम हे स्व दोन्ही उपक्रम आपण धार्मिक उपक्रमासोबत राबवत आहोत. यासोबतच सर्व भाविक भक्तांना आम्ही विनंती करतो की त्यांनी आपण इथे दर्शनासाठी यावे आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
दत्त जयंती निमित्त देवाकडे साकडे काय घालणार?
देवाकडे हेच साकडं घालणार की बाबा सर्वांना सर्वांचे आरोग्य चांगले राहावे, सर्वजण एकोप्याने राहावेत, कुठलेही विघ्न भीती संकट कोणावरही राहू नये, हीच आमची मागणी श्री दत्तप्रभूचरणी.